पावसाळ्यात सिंगोनियम प्लांटची काळजी कशी घ्यायची ते आज आपण बघणार आहोत. ओम साईराम, तुमचे माझ्या व्हिडिओमध्ये स्वागत आहे. व्हिडिओ कुठे न स्किप करता पूर्ण बघा आणि आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब करा. तर चला, सिंगोनियम प्लांटची पाने जर पिवळी झाली असेल तर ते काढून टाका व तुम्हाला प्लांट बुशी बनवायचे असेल तर तुम्ही त्याला प्रुनिंग करा. मी 2 महिन्यांपूर्वी पावसाळा लागायच्या आधी झाडाची पूर्ण छाटणी केली होती. तर आता तुम्ही बघू शकता माझे झाड भरपूर असे घनदाट झाले आहेत. अजूनही पावसाळा चालू आहे, तुम्ही अजूनही त्याची कटिंग करू शकता व जे प्लांट तुम्ही कटिंग केले आहेत त्याला तुम्ही पाण्यामध्ये ग्रो करू शकतात, जेणेकरून आपल्याला आणखीन प्लांट तयार होऊ शकतात. त्यानंतर आपले प्लांट त्यापासून बुशी होईल. व जर तुम्ही हे प्लांट पाण्यात ठेवले असेल, पावसाचे पाणी मिळत असेल तर त्याला थोडे सेमी शेड एरियात ठेवा, जेणेकरून जास्त पावसाचे पाणी आपल्या झाडाला मिळणार नाही. त्यानंतर पावसात जर <clears throat> 15 दिवसांनी ह्या प्लांटची खुरपीच्या मदतीने थोडी माती हलवून द्या. त्यानंतर सिंगोनियम प्लांटला खूप मुळ्या येतात, ज्या तुम्ही मधून अधून काढून टाकत चला, ज्या आपल्या झाडाला खूप घेरून घेतात आणि त्यामुळे नवीन फांद्या फुटत नाहीत. व वरती नेण्यासाठी तुम्ही ही जी काठी किंवा स्टिकचा वापर केला आहे असाही वापर करा, म्हणजे आपल्या ज्या फांद्या आहेत त्याच्या मदतीने छान अशा वरती जातील आणि झाड दिसायलाही सुंदर दिसेल आणि घनदाटही होईल. त्यानंतर आपल्या मातीला त्यापासून सूर्यप्रकाश व्यवस्थित मिळेल आणि ऑक्सिजनचं प्रमाणही झाडाला व्यवस्थित मिळेल. आणि जर या फांद्या खालीच राहिल्या तर झाडाला ऑक्सिजन मिळणार नाहीत आणि आपले झाड बुशी होणार नाहीत. त्यानंतर आपल्या गार्डनची त्यामुळे चांगली शोभा वाढवते. व पावसाळ्यात सगळ्यात महत्त्वाचे म्हणजे आपले प्लांट खराब होऊ नये म्हणून तुम्ही फंगीसाईडचा वापर करू शकतात. जर तुम्ही 2 चमचे फंगीसाईड मातीमध्ये कुठल्याही मिक्स केले तर कुठल्याही कीटकांचा प्रादुर्भाव होणार नाहीत. त्यानंतर थोडे 2 मूठ शेणखत पण तुम्ही देऊ शकता. जर छाटणी केली असेल तर तुमचे झाड प्लांट बुशी होईल. आपल्या पावसाच्या पाण्यामध्ये नायट्रोजनचे प्रमाण भरपूर असते, त्यामुळे तुम्ही सेमीशेड एरियात जर झाड ठेवले असेल तर तुम्ही एक दिवस त्याला पावसाचे पाणी मिळेल अशा ठिकाणी ठेवा, जेणेकरून आपले प्लांट हिरवेगार होईल. सिंगोनियम प्लांटमध्ये भरपूर वेगवेगळ्या प्रकारचे कलर्स आहेत, वेगवेगळ्या व्हरायटीज आहेत. यामध्ये लाल कलरचे पानांमध्येही सिंगोनियम आहेत, पण माझ्याकडे हिरव्या कलरच्या पानांमध्ये उपलब्ध आहेत.
हे प्लांट तुम्ही घरात म्हणजेच इंडोर पण ठेवू शकतात. अशा ठिकाणी ठेवा जे सकाळचं सूर्यप्रकाश मिळेल, मोकळी हवा मिळेल, जेणेकरून आपल्या प्लांटला त्याचा फायदा होईल. सिंगोनियम प्लांटवरतीही मिनीबगचा प्रादुर्भाव लवकर होतो आणि आपल्या पानांच्या मागे त्याच्या कीटकांचा लवकर अटॅक होतो. त्यासाठी तुम्ही त्याला नीम ऑइलचा स्प्रे करा आणि ज्या पानांवरती मिलीबगचा अटॅक झाला आहे ती पाने काढून टाका, जेणेकरून आपले प्लांट खराब होणार नाहीत आणि मिलीबगचा जास्त प्रादुर्भाव होणार नाहीत. जास्त झाला असेल तर 15 दिवसातून तुम्ही दोनदा नीम ऑइलचा स्प्रे करा. त्यानंतर माझे हे प्लांट इतके छान हिरवेगार झाले आहे, तर त्याच्यासाठी जास्त सूर्यप्रकाश आपल्या प्लांटला नको. सकाळचे 2 ते 3 तास सूर्यप्रकाश मिळेल अशाच ठिकाणी ठेवा. तर चला, तुम्हालाही जर सिंगोनियम प्लांट लावायचे असेल, माझ्यासारखे हिरवेगार व बुशी बनवायचे असेल तर काही ट्रिक्स वापरून तुम्हीही हे प्लांट लावू शकता किंवा बुशी बनवू शकता. जर माझे सिंगोनियमचे प्लांट तुम्हाला आवडले असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करा. तर चला, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.